पावसाळ्यामध्ये तुम्ही ही recipe एकदा नक्की बनवून बघा. सर्वात सोपी आणि एकदम झटपट आणि तर्रीदार रस्सा कसा बनवायचा याच्या टिप्ससुद्धा मी सांगितल्या आहे. आणि मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बटाटे उकडायला टाकूया. तर इथे मी मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहे आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहे. तर कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला आणि नंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. इकडे बटाटे उकडत आहे तर तोपर्यंत आपण रस्सा करायला घेऊया. तर त्यासाठी मी एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये एक पळी तेल टाकून घेत आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा मी असा उभा कट करून घेतला आहे. तर पाच मिनिटे आता आपण कांदा हा परतून घेऊया गॅसच्या मीडियम फ्लेमवरती. तर इथे कांदा हा लवकर परतावा म्हणून मी चिमूटभर मीठ टाकून घेत आहे. तर हे बघा, पाच मिनिटानंतर कांदा मस्त परतला आहे आणि त्याचा जो गोडपणा असतो तो कमी झाला आहे. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मुठ्ठीभर सुकं खोबरं घेतलं आहे आणि ते आता मी मिक्सरमधून दळून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ते दळलेलं खोबरं मी आता कांद्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि हे आता आपण दोन मिनिटे परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा टाकून घेऊया. ते सुद्धा आता आपण अर्धा मिनिटभर परतून घेऊया आणि आता आपण हे एका ताटामध्ये थंड करायला काढून घेऊया. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे मिश्रण थंड झालं आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून एकदम बारीक असं वाटून घेऊया. तर हे बघा, मी अशा प्रकारे हे वाटून घेतलं आहे. आता आपण रस्स्याला फोडणी देऊन घेऊया. तर त्याच पातेल्यामध्ये मी अडीच पळ्या तेल टाकून घेतलं आहे आणि तेल तापलं की आपण जिरे घालून घेऊया. आता एका पळीमध्ये मी कलरवाला लाल तिखट घेतला आहे अर्धा चमचा, तिखटवाला लाल तिखट घेतला आहे एक छोटा चमचा, गरम मसाला घेतला आहे मी अर्धा छोटा चमचा, धणा पावडर दोन छोटे चमचे आणि हळद मी अर्धा छोटा चमचा घेतला आहे व हिंग अर्धा चमचा. तर हे सगळं आता आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला लोच ठेवायची आहे. हा मसाला तुम्ही एका डिशमध्ये आधीच काढून ठेवू शकता, कारण तेलामध्ये टाकल्यावर हा मसाला जळण्याची शक्यता असते. आणि आता सर्वात शेवटी आपण एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला आपण हे जे केलेलं वाटण आहे ते टाकून घेऊया.
तर इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सुके मसाले टाकताना तुम्ही गॅसची फ्लेम ही बंदसुद्धा करू शकता. जर सुके मसाले जळाले तर रस्साची अजिबातसुद्धा टेस्ट लागणार नाही. तर इथं आता आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा कप पाणी घेऊन या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला झाकून दहा मिनिटे शिजून घ्यायचा आहे. मध्ये पाच मिनिटाच्या अंतरावरती एकदा मसाला आपल्याला हा हलवून घ्यायचा आहे. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा मसाला हा परतला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळपास एक तांब्या पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी शंभर ग्रॅम मोड आलेली मटकी घालून घेत आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता रस्स्याला उकळी यायच्या अगोदरच छान अशी तर्री सुटली आहे. म्हणजे अजून खूप सुंदर अशी तर्री येणार आहे. म्हणजे याचा अर्थ आपला मसाला हा एकदम मस्त असा परतला गेला आहे. आणि गॅसच्या लो फ्लेमवरती दहा मिनिटे आपण हा रस्सा उकळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा रस्सा तयार झाला आहे. आता आपण बटाट्याची चटणी करायला घेऊया. हे बघा, आपण रस्सा करेपर्यंत बटाटे मस्त हे उकडून झाले आहे आणि कुकर थंडसुद्धा झाला आहे. तर आता आपण बटाटे हे सोलून घेऊया. तर बटाट्याच्या चटणीसाठी मी इथे पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर ह्या आपण आता खलबत्त्यामध्ये जाडसर अशा ठेचून घेऊया. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकून घेत आहे आणि मी चॉपरच्या मदतीने कांदा बारीक कट करून घेतला आहे. तर इथे मी बटाटवड्याच्या चटणीमध्ये कांदा घालणार आहे. कांदा घातला की जी वड्याची जी आतील जी चटणी आहे ती एकदम मस्त कुरकुरीत होते, म्हणजे गुळगुळीत लागत नाही. आता आपण ठेचलेलं लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि दोन मिनिटे हा कांदा परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी एक छोटा चमचा हळद घालून घेत आहे आणि पाव छोटा चमचा हिंग घालून घेत आहे. मीठ घालूया चवीनुसार आणि हे एक मिनिटभर परतून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून उकडलेला जो बटाटा आहे तो घालून घेऊया आणि चटणी ही व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चटणी ही एकजीव झाली की यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे बटाट्याची चटणी. ही चटणी थंड झाली की आपण याचे मध्यम आकाराचे असे गोळे तयार करून घेऊया. तर या चटणीपासून मध्यम आकाराचे दहा ते अकरा गोळे तयार झाले आहे. तर आता आपण या वड्यांचं वरचं आवरण म्हणजे बेसन पिठाचा घोळ तयार करायला घेऊया. तर त्यासाठी मी दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया व खाण्याचा सोडा घालायचा आहे अर्धा चमचा आणि पाणी घालून आपण याचा घोळ तयार करून घेऊया. तर आपल्याला थोडं थोडं करून इथे पाणी घालायचं आहे, अगदीच एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही. तर इथे आपल्याला एक सुद्धा गुठळी न ठेवता हा घोळ तयार करून घ्यायचा आहे. आता आपण वडे तळायला घेऊया. तर त्यासाठी मी तेल तापत ठेवलं होतं आणि एक एक करून आपण मस्त असे या कढईत मावतील एवढे वडे सोडून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम ही फुल करून तेल तापून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम ठेवायचे आहे वडे सोडताना. व गॅसची फ्लेम आपल्याला फुल टू मीडियम ठेवून हे वडे तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, मस्त असे कुरकुरीत वडे तयार झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी सगळे वडे हे तळून घेणार आहे. तर हे बघा, वडेसुद्धा आपले सगळे हे तळून झाले आहे. मस्त असा तर्रीदार रस्सासुद्धा तयार झाला आहे. आता आपण गरमागरम रस्सा वडा सर्व करूया. तर मंडळी, तुम्ही ही recipe एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.